नमस्कार मंडळी, मी आज आलेला आहे हे बघा Dc Fast Food fast food. हे ना दादांचं चायनीज, हे पण मराठी दादा आहेत, कोल्हापूर मधून आहेत ते. इथे ना चायनीज भेळ, मंचूरियन विकतात हे बघा.
नमस्कार.
आणि आपण त्यांना आता विचारणार आहोत किती वर्षापासून तुम्ही चालवता इकडे बघा.
हे झाले दोन वर्ष झाले आम्हाला इकडे.
हा.
दोन वर्षापासून आम्ही आहोत, मी आणि माझी वाईफ.
आणि काय काय ठेवता?
इथे आम्ही चा- मंचुरियन भेळ, मंचुरियन पाव, परत मंचुरियन सूप, सोलकढी, परत ऑर्डर प्रमाणे आम्ही पुरणपोळी पण घेतो. प्लस इथे मंचुरियन पाव, परत कटलेस आणि वडापाव असे थोडेफार आपले मराठमोळे घरगुती चवीचे पदार्थ आम्ही घेतो.
आणि ना हे कुठे आहे सांगते, मनवेलपाडा रोडला जाताना इकडे ना सिल्वर प्राईड आहे बघा, Silver pride RJ Nagar पण इकडे येतं.
R J road.
हे सिल्वर प्राईड अपोजिट आहे. बाजूला सेंट पीटर स्कूल पण आहे, तिकडे जवळच आहे. दादा तुम्ही इकडे घेतात का कधी मंचुरियन वगैरे? बघा इकडे घेतात का?
हा, रोज हा रोज रोज आम्ही खातो, रोज आम्ही खातो इकडे.
इकडे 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 बघा.
हा, रोज खातो.
चांगलं असं काय टेस्ट कशी आहे?
चांगले असतात.
हे बघा, हे इकडे दादा घेतात, त्यांनी सांगितलंय टेस्ट छान असते. आम्ही पण आता एक ट्राय करणार, मला पण एक मंचुरियन द्या.
चालेल.
आणि हे दादा ना कोल्हापूर कोल्हापूरचे आहेत ना दादा?
हो, कोल्हापूर.
तुमचं नाव सांगा.
महेंद्र वामन देसाई.
महेंद्र वामन देसाई. बघा, आपण मराठी माणसांचे व्हिडिओ बनवते, मराठी माणसांना सपोर्ट करा.
आणि माझी ही माझी वाईफ धनश्री महेंद्र देसाई.
हा, ताई पण त्यांच्या सोबत असतात, दोघं मिळून करतात असं. आणि तुमचा टायमिंग किती आहे संध्याकाळचा?
आमचा टायमिंग आहे सकाळी संध्या दुपारी चार ते रात्री दहा साडे दहा पर्यंत शेवट.
चार ते दहा वाजेपर्यंत असतात रोज. हे बघा, मी ना इकडे हे बघा मंचुरियन घेतले, त्याची टेस्ट करून सांगते तुम्हाला कसं. हॉटेलमध्ये बसून खाण्यापेक्षा ना गाडीवर उभं राहून जी मजा खाण्यात आहे ना ती कुठेच नाही. बघा मी आणि हाताने घेऊन पण खाते, स्पून दिलाय तरी पण मी हाताने खाते, सवयीचा गुण. एकदम छान आहे. आणि चटणी आहे ना जरा वेगळीच आहे, म्हणजे स्पायसी अशी. कोल्हापूरचे आहे त्यामुळे जरा तडका असणारच. आजचा व्हिडिओ कसा वाटला त्यासाठी लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि दादांच्या इकडे या मनवेलपाडा साईडला आलात ना, आरजे नगर मनवेलपाडा साईडला, तर या स्टॉलला नक्की भेट द्या. तोपर्यंत टाटा बाय. हे ना आता आम्ही मुलांसाठी ना मंचुरियन घेतोय. बघा इकडे डिश ते बनवताय ते बघा, इकडेच दाखवा ना त्यांना. आणि आपण बोलतो ना मराठी माणसं असल्यामुळे स्वच्छताही असते. हे बघा व्यवस्थित कसं टापटीप ठेवलेलं आहे. त्याच्या व्यतिरिक्त ते चहा पण बनवतात ना, चहा पण असतो ना तुमच्या इथे.
चहा पण आहे.
सोलकढी आहे.
सोलकढी आहे. आणि बघा, दादा काय सांगतायत, ते सकाळी ना जॉब करतात, संध्याकाळी मिसेसला मदत करतात.
मी मिसेसला थोडं हेल्प करतो आणि ती पूर्ण बघायला गेलो तर सगळं तिचंच कोऑपरेट आहे.
सांगा.
प्लस ती इमिटेशन ज्वेलरीचं पण मॉर्निंगला करते. हे करून ती मी काम करून अंधेरीवरून मग हिला हेल्प करायला येतो तास संध्याकाळी.
संध्याकाळी असं, नाहीतर ते दादा जॉब करतात आणि संध्याकाळी, आणि आपण मराठी
खरी मेहनत हिचीच आहे हे सगळं करण्यामागे आणि पूर्ण होममेड घरगुती चवीचं. पुन्हा एकदा नक्की भेट द्या. आम्ही तुमचे
आणि कसं मराठी माणूस असल्यामुळे बघा स्वच्छता तर आहेच, दाखव हे बघा, स्वच्छता तर कळतच असेल पाहिल्यावरती, स्वच्छता तर असतेच मराठी माणूस असल्यामुळे.
धन्यवाद.
Tata, bye bye.